शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त सोमवारी 8 जानेवारी रोजी प्रथा परंपरेनुसार श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीने RS Mogle यांच्याकडे मोठ्या उत्साहात बस्ता बांधण्यात आला. मकर संक्रांतीनिमित्त सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवारी अर्थात 13 जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीने यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. या दरम्यान सोमवारी 8 जानेवारी रोजी प्रथा परंपरेनुसार यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर चाटी गल्ली इथल्या RS Mogle यांच्याकडे यात्रेतील धार्मिक विधीसाठी लागणारी वस्त्र खरेदी करण्यात आली. या अंतर्गत रेशमी वस्त्र, रेशमी खण, संमतीसाठी लागणारं रेशमी वस्त्र, लिंगवस्त्र, आहेरासाठी लागणारे उपरणे, सुती रुमाल आदींची खरेदी मोठ्या उत्साहात करण्यात आली. बस्ता बांधणीला मोठं महत्त्व असून गेल्या कित्येक वर्षापासून चाटी गल्ली इथल्या RS Mogle यांच्याकडे बस्ता बांधण्यात येत असून ही परंपरा आजही कायम आहे. यंदाच्या बस्ता खरेदीस श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, नीलकंठप्पा कोनापुरे, विश्वनाथ लब्बा, सोमशंकर देशमुख, सिद्धेश्वर बमणी, सुधीर देशमुख, प्रभुराज मैंदर्गीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान प्रथेनुसार या बस्त्याचं विधिवत पूजन मोगले यांच्याकडून करण्यात येऊन हा बस्ता देवस्थान पंच कमिटी सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी सिद्धाराम पाचापुरे, वेदमूर्ती चिदानंद शास्त्री हिरेमठ, शरणप्पा नंदगावकर, चंदन पाचापुरे, केदार येळदरी, दीपक येळदरी, अनिल नाईक आदींची उपस्थिती होती.
सिद्धरामेश्वराच्या यात्रेचे धार्मिक विधी येत्या 11 तारखेपासून सुरुवात होणार आहे. प्रत्यक्ष यात्रेला यंदा 13 जानेवारीपासून, त्याला आपण पहिली काठी म्हणतो, 14 जानेवारी रोजी अक्षता समारंभ, 15 जानेवारीला होमविधी आणि 16 जानेवारीला शोभेच्या दारुकामाने यात्रेची सांगता आणि 17 तारखेला कप्पडकळी, हे सगळे धार्मिक विधी गेल्या 800-900 वर्षापासून जे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेची परंपरा चालू आहे, त्या यात्रेमध्ये जसं सिद्धरामेश्वराच्या लग्न सोहळ्याकरता बस्ता बांधणे ज्याला म्हणतो, त्याचा आज कार्यक्रम किंवा त्याची सामानाची खरेदी ही सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री मोगले यांच्या दुकानातून सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून केलेले आहे. आपण आता पाहिलेलंच आहे की या खरेदीमध्ये यात्रेमध्ये जो अक्षताचा सोहळा होतो, त्या अक्षताच्या सोहळ्याचं जे संमती वाचन करतात ते शेटे, ते संमती ज्याच्यामध्ये ठेवतात ते वस्त्र, त्याची खरेदी, त्याचप्रमाणे त्यांना नेसायला द्यायचं जे उपरणं आहे त्या उपरणाची खरेदी, दुसऱ्या दिवशी होमविधीकरता लागणारे साडी असेल, चोळी खण असेल त्याची खरेदी इत्यादी साहित्य आज रोजी या मोगले बंधूंच्या दुकानातून शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त पंच कमिटीने या ठिकाणी उपस्थित राहून सालाबादप्रमाणे आज रोजी केलेली आहे.
Shivakumar Mogle, RS Mogle या फर्ममधला एक भागीदार असून आमच्याकडे आज सिद्धरामेश्वराच्या यात्रेकरता लागणाऱ्या साडी, चोळी, उपरणं याची खरेदी आज सर्व पंच कमिटीने आमच्याकडे येऊन खरेदी केली आणि ते सर्व सोहळा चालू होताना आम्हाला त्यांनी मान दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहोत.
सर, काय काय खरेदी केलं जातं?
त्यांनी रेशमी महावस्त्र, चोळी आणि उपरणं आणि लिंगवस्त्र खरेदी केलेले आहेत.
साधारण ही खरेदी आपल्याकडे परंपरेनुसार चालू आहे.
85 वर्षापासून चालू आहे.
कितवी पिढी याच्यामध्ये आता?
हे चौथी.
सिद्धरामेश्वरांची सेवा करण्याचं भाग्य लाभतं आहे, काय म्हणजे भावना काय आहेत नेमक्या म्हणजे?
भाग्य लाभलं. अतिशय आनंद वाटतो आणि अशीच परंपरा चालू द्यावा अशी सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे.